बघा, दोन रेल्वे एक्स व वाय ह्या मुंबई व दिल्लीवरून एकाच वेळी एकमेकीकडे निघाल्या. त्या एकमेकींना भेटल्यानंतर पहिल्या रेल्वेने उर्वरित अंतर दोन तास तीस मिनिटात व दुसऱ्या रेल्वेने उर्वरित अंतर सहा तास चोवीस मिनिटात पूर्ण केले. जर दुसऱ्या रेल्वेचा ताशी वेग पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास असेल सर, तर पहिल्या रेल्वेचा वेग किती? प्रश्न सोडवायचा कसा सविस्तर समजावून सांगा. लेकरांनो, अशा पद्धतीचे गणित आले असता पहिल्या रेल्वेचा वेग याला भागीला दुसऱ्या रेल्वेचा वेग बराबर इकडं वर्गमुळामध्ये दुसऱ्या रेल्वेला उर्वरित अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ भागीला पहिल्या रेल्वेला उर्वरित अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ. इथं वर्गमुळात का मांडायचं या संबंधीच्या तुमच्या मनामध्ये काही कल्पना निर्माण झाल्या असतील तर अंतर्वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये या संबंधीची इत्थंभूत माहिती विवरणासह स्पष्ट केलेली आहे. लेकरांनो, पहिल्या रेल्वेचा वेग माहीत नाही, उदाहरणार्थ एक्स समजू. या दोन रेल्वे आहेत, ही इकडे चालली, ही इकडे या लागली. लक्षात घ्या, एकाच वेळी एकाच वेळी ह्या एक्स आणि वाय ही रेल्वे आहे, उदाहरणार्थ एक्स आणि ही रेल्वे आहे लेकरांनो वाय. ही या दोन रेल्वे मुंबई दिल्लीवरून, आता ही मुंबईवरून निघाली, दिल्लीकडे चालली, लक्षात घ्या. आणि इथं आहे दिल्ली, ही चालली दिल्लीकडं, मुंबईहून दिल्ली, आणि ही दिल्लीहून इकडं मुंबईकडे यायला लागली. गणित म्हणते ह्या दोन रेल्वे एका वेळी म्हणजे टाइम एक आहे, वेळ एक आहे, एकमेकीकडे निघाल्या, निघू द्या. त्या एकमेकींना भेटल्यानंतर, उदाहरणार्थ त्या एकमेकींना इथं भेटल्या, कुठं भेटल्या? इथं भेटल्या. त्या एकमे एकमेकींना उदाहरणार्थ कुठं भेटल्या? अशा पद्धतीने एक सपोज दिस इथं भेटल्या. लक्षात घ्या, इथं त्यांची भेट झाली असं समजू, अंतर अंतर अर्ध कापल्याच्या नंतर. लक्षात घ्या, इथं त्यांची झाली भेट. आता इल हे उर्वरित, तर या रेल्वेला हे उर्वरित अंतर कापायचं. पहिल्या रेल्वेनं हे अंतर कापण्यासाठी किती वेळ घेतला? दोन तास तीस मिनिटं. लेकरांनो लक्ष द्या. तर या दुसऱ्या रेल्वेनं ते उरलेलं अंतर कापण्यासाठी घेतलेला वेळ आहे सहा तास चोवीस मिनिटं. लक्षात घ्या, हे डायग्राम काढून वगैरे तुम्हाला सांगायची काही गरज नव्हती, आपण सूत्र मांडलं बस. पहिल्या रेल्वेचा वेग आपल्याला काढायचा तोच विचारला, दुसऱ्या रेल्वेचा वेग मात्र इथं दर्शवला, तो इथं मांडा. बराबर वर्गमुळामध्ये दुसऱ्या रेल्वेला उर्वरित वेळ कापण्यासाठी लागलेला, दुसऱ्या रेल्वेला उर्वरित अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ आहे लेकरांनो सहा तास चोवीस मिनिटं. या सहा तास चोवीस मिनिटाला शून्य पॉईंट चार तास असं दशांश अपूर्णांकामध्ये का मांडायचं? तर शून्य पॉईंट चार याला गुणीला तुम्ही जेव्हा साठ करता तासाभरातील मिनिटं, तेव्हा हा गुणाकार येतो चोवीस मिनिटं. साठ गुणीला चार म्हणजे दोनशे चाळीस होतात. मात्र एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही अर्थ उरत नसतो. म्हणजे शून्य पॉईंट चार अर्थात पॉईंट चार तास म्हणजे चोवीस मिनिटं. हे सहा तास चोवीस मिनिटं याची मांडणी दशांश अपूर्णांकामध्ये वर्गमुळात करा. हा झाला दुसऱ्या रेल्वेचा उर्वरित अंतर कापण्यासाठीचा वेळ. याला भाग दिला. पहिल्या रेल्वेने उर्वरित अंतर कापण्यासाठी किती वेळ घेतला? दोन तास तीस मिनिटं. दशांश अपूर्णांकामध्ये मांडताना ही वेळ दोन पॉईंट पाच अशी का मांडतात? शून्य पॉईंट पाच याला तासाभरातील मिनिटं साठ गुणीला घेता तेव्हा हा गुणाकार लेकरांनो तीनशे येतो. मात्र एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते. उत्तर तीस मिनिट, शून्य पॉईंट पाच तास म्हणजेच तीस मिनिटे. ओके, हा वेळ कोणता? पहिल्या रेल्वेचा पहिलीचा वेळ. ओके, आता यक्स छेदस्थानी पंचेचाळीस बराबर लेकरांनो वर्गमुळामध्ये हा सहा पॉईंट चार छेदस्थानी दोन पॉईंट पाच हा भाग जातो दोन पॉईंट छप्पन. ओके, आता यक्स छेदस्थानी पंचेचाळीस वर्गमुळात दोन पॉईंट छप्पन, लक्षात घ्या याचं वर्गमूळ काय सर, तर एक पॉईंट सहा. सोळाचा वर्ग दोनशे छप्पन होतो. दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, दशांश चिन्हानंतर एक घर द्या, किंवा सोळाचा वर्ग दोनशे छप्पन होते. एखाद्या वेळेस आजची मांडणी करायची झाली तर हे दशांश चिन्हानंतर दोन स्थळ आहेत, छेदस्थानी शंभर घ्या. अशा पद्धतीनं सुद्धा किंवा कॅल्क्युलेट एखाद्या वेळेस प्रॅक्टिकली आम्ही हे केलं पाहिजे, पडताळून पाहिलं पाहिजे. दोन पॉईंट छप्पनचं वर्गमूळ एक पॉईंट सहा, तुमच्या लक्षात येत असेल. सोळाचा वर्ग दोनशे छप्पन होतो. ओके, मी इथं सोळा मांडले, दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, याचं वर्गमूळ पाहिजे म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. ओके, आता यक्स बराबर काय करायचं तर एक पॉईंट सहा कडे जाताना पंचेचाळीस गुणिला स्वरूपात का घ्यायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. हा गुणाकार बहात्तर आणि हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हे एवढ्या लवकर कसं केलं सर तुम्ही? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात लेकरं, आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मननचिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते त्या कारणामुळे. ओके, प्रश्नामध्ये पहिल्या पहिल्या रेल्वेचा वेग विचारला, उत्तर बहात्तर किलोमीटर प्रति तास. ओके, आंतरवेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.